राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्याकडून वधूवरास शुभेच्छापर आशीर्वाद. ब्राह्मणपुरी येथील रहिवासी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे पदाधिकारी माधवराव पाटील उर्फ चिंतामण दादा पाटील यांचा मुलगा चिरंजीव राहुल व नंदुरबार येथील श्री बन्सीलाल पाटील यांची मुलगी कुमारी कल्याणी यांचा साखरपुडा आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित दादा मोरे व त्यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व सहकारी यांनी साखरपुडा ठिकाणी जाऊन वधूवरास पुढील वैवाहिक जीवन सुखी व समृद्धीचे जावो व आयुष्य प्रगतिमान हो असा आशीर्वाद व शुभेच्छा डॉक्टर अभिजित दादा मोरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी वधूवरास दिल्या. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नंदुरबार जिल्हाध्यक्ष आदरणीय श्री डॉक्टर अभिजित दादा मोरे, एम के पाटील, ब्राह्मणपुरी येथील संस्थेचे चेअरमन श्री तात्यासो प्रकाशभाई पाटील, जिल्हा परिषद सदस्य तथा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री मोहनदादा शेवाळे, युवक जिल्हा अध्यक्ष माननीय श्री सीताराम दादा, जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री प्रकाश भाऊ पवार, सामाजिक न्याय सेलचे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री संजय भाऊ खंदारे, सोशल मीडिया जिल्हा अध्यक्ष तथा युवक जिल्हा उपाध्यक्ष श्री रवींद्र भाऊ कुवर, शहादा तालुका अध्यक्ष श्री संतोष भाऊ पराडगे, शहादा शहर अध्यक्ष श्री सुरेंद्र भाऊ कुवर, श्री रवींद्र जावरे नाना, तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी यांनी नंदुरबार येथे ब्राह्मणपुरी येथील श्री माधवराव पाटील चिंतामण आबा यांचा मुलगा चिरंजीव राहुल आणि नंदुरबार येथील श्री बन्सीलाल पाटील यांची कन्या कुमारी कल्याणी यांच्या साखरपुडा कार्यक्रमास उपस्थित राहून वधूवरास शुभेच्छा दिल्या. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.